सांगली विधानसभा मतदारसंघातून मला निवडून आणण्यासाठी माझ्या लाडक्या बहिणी व माझे लाडके भाऊ तसेच या भागातील मतदारांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला निवडून दिले आहे. त्यांच्या विश्वासाला कुठे तडा लावू देणार नाही. रुक्मिणीनगर व शामरावनगर या परिसरातील विकास कामे करून भागाचा कायापालट करणार, असे आश्वासन नूतन आमदार सुधीर गाडगीळ यांनी बोलताना दिले. सांगलीतील रुक्मिणीनगरमध्ये श्री गणेश जयंतीनिमित्त श्री समर्थ कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ व नवरात्रोत्सव मंडळ यांच्या वतीने सांगली विधानसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा आमदारपदी निवडून आल्याबद्दल आमदार सुधीर गाडगीळ यांना नागरी सत्कार माजी खासदार संजय काका पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी आमदार सुधीर गाडगीळ बोलत होते. यावेळी माजी आमदार दिनकर पाटील, माजी आमदार नितीन शिंदे, स्वाती शिंदे, गीतांजली टोपे पाटील, राहुल टोपे, संदीप दळवी, राहुल नलावडे आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजक प्रमोद उर्फ राजू नलवडे व त्यांच्या सहकाऱ्यांच्या वतीने करण्यात आले. या कार्यक्रमात मुख्य आकर्षण म्हणून हरियाणातील सुप्रसिद्ध अघोरी नृत्य आयोजित करण्यात आले होते. हे नृत्य पाहण्यासाठी नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. यावेळी मंडळाच्या वतीने गणेश जयंतीनिमित्त महाआरती करून महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. अंदाजे 4000हून अधिक भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. सामाजिक कार्यकर्ते राजू नलावडे व त्यांच्या सहकाऱ्यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे.
रुक्मिणीनगर भागामध्ये ज्यांच्या पुढाकाराने हा कार्यक्रम होतोय ते आमचे मित्र राजूदा नलवडे आणि ज्यांच्या हस्ते होतोय ते आपले सर्वांचे लाडके माजी खासदार संजय काका आणि सर्व मान्यवर आणि समोर बसलेल्या माझ्या लाडक्या बहिणी आणि सगळे लाडके भाऊ. नुसत्या बहिणीला लाडके म्हटलं तर काका भाऊ रागवतील, त्यालाही लाडकं म्हटलं पाहिजे. आणि खरोखर हा माझा सत्कार नाही आहे, मी हा तुमचा सत्कार समजतो, कारण तुमच्या मतदानामुळे मी निवडून आलो. तेव्हा मी हा जो सत्कार आहे हा तुम्हाला मी अर्पण करतो की ते तुमच्यामुळे घडलं. आणि सगळ्या महिला आणि सगळे माझे बंधू हे रस्त्यावर आले आणि त्यांनी मतदान केलं, यासाठी हा विजय झालेला आहे. मी जे काम 10 वर्षात केलं त्याची पोच पावती असं मी समजतो. माझ्या विजयामध्ये दिनकर असेल, काका असेल, सगळ्यांचंच भागीदार होती, पण मुख्य करून कार्यकर्ते आणि आपण लाडक्या बहिणी या सगळ्या याला जबाबदार आहेत. आणि यापुढे माझं असंच काम चालू राहील. राजीव दादाला आम्ही सगळी ताकद पूर्णपणे यापुढेही देऊ आणि पुढच्या काळामध्ये चांगलं काम या भागात करू.
कार्यक्रमामध्ये या परिसरामध्ये राजू तुम्ही सामाजिक कामामध्ये भाग घेतलाय. उद्या महानगरपालिकेच्या इलेक्शन दादा एक 2-4 महिन्यामध्ये लागतील.
तेव्हा प्रभागामधून काम करणारी चांगली माणसं हे महापालिकेमध्ये गेले पाहिजेत. महापालिकेतला फंड लोकांच्या सोयीसाठी मतदारसंघामध्ये, वार्डामध्ये, प्रभागामध्ये खर्च झाला पाहिजे, ही भूमिका ठेवणारे राजू दादा आहेत.
सालाबादाप्रमाणे यावर्षीही गणेश जयंती सोहळा 2025 आज इथे आम्ही मोठ्या उत्साहाने साजरा केला. याचे औचित्य साधून आज आम्ही हरियाणाचे अघोरी नृत्य, तांडव नृत्य हे कलापथक सादरीकरण केलेलं आहे. त्याला मोठ्या प्रमाणात मोठ्या उत्साहात पाठिंबा मिळाला आणि जवळजवळ एक 4000 लोकांचा महाप्रसाद आम्ही इथे आज केलेला आहे. मोठ्या उत्साहात हा सोहळा संपन्न झाला. याचे औचित्य साधून आज आम्ही सांगलीचे आमदार कार्यसम्राट सुधीरदादा गाडगीळ यांचाही सत्कार आमदारपदी नियुक्ती झाल्यामुळे आम्ही त्यांचाही सत्कार आज केलेला आहे. संजय काका या कार्यक्रमाच्या सगळ्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. संजय काका माजी खासदार, तसेच आमचे इतर मान्यवर माजी आमदार दिनकरतात्या पाटील, नितीनराजे शिंदे, अभिजित पाटील, विक्रम पाटील असे सगळे पाहुणे आमचे यावेळेला ह्या कार्यक्रमाला उपस्थित होते.
श्री स्वामी समर्थ सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ व नवदुर्गा मंडळ यातर्फे सालाबादाप्रमाणे यावर्षीसुद्धा श्री गणेश जन्मकाळ मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला आहे. तरी या परिसरातील सर्व भगिनींनी मिळून गणेश माघ शुद्ध चतुर्थी दिवशी गणेश जन्मकाळ ठीक 12 वाजता असतो. त्याप्रमाणे आम्ही नेहमी ज्याप्रमाणे घरात बाळ जन्माला आल्यानंतर 12व्या दिवशी ज्या प्रकारे बारसं करतात त्याप्रमाणे आम्ही सगळ्या भगिनी मिळून बाळाला आंघोळ घालण्यापासून त्याचा पोशाख वगैरे करून व्यवस्थित सजवून बरोबर 12 वाजता त्याचा जन्मकाळ आम्ही साजरा केला. आणि संध्याकाळी या मंडळांच्या वतीने महाआरती आणि महाप्रसाद आहे. या सर्वांचा या रुक्मिणी नगर, हनुमान नगर आणि इतर परिसरातल्या सगळ्या भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा ही सगळ्यांना या मंडळातर्फे आग्रहाची विनंती आहे. आणि हे सर्व कार्यक्रमाचे आयोजन श्री प्रमोद उर्फ राजू नलवडे यांनी केलेलं आहे. त्याला शतशः आभार त्याचा आणि त्याला दीर्घायुष्य लाभो, असंच मोठमोठी त्याच्या हाताने कार्य होऊ देत.